महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भातल्या अनेक बाबी रोज आपल्या कानावर येत असतात. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. त्यातल्या काही घटना तर डोकं सुन्न करणाऱ्या असतात. त्यातलीच एक घटना अगदी काही दिवसांपूर्वीच उघडकीस आली आहे. एका अल्पवयीन दलित मुलीवर एक दोन नाही तर तब्बल 60 पेक्षा जास्त जणांनी अत्याचार केल्याचं दिसून येत आहे. यामध्ये किमान 5 वेळा तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला असल्याचं बोलल्या जात आहे. कधी कारमध्ये तर कधी रुग्णालयात हा सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. केरळमध्ये घडलेली ही घटना मन सुन्न करणारी आहे. वयाच्या 13व्या वर्षापासून ते ती 18 वर्षाची होईपर्यंत म्हणजे साधारण 5 वर्ष त्या मुलीवर अत्याचार होत राहिला. आता या दुष्कर्माला सुरुवात कशी झाली, हे सगळं कसं घडत गेलं आणि मुळात ही घटना उघडकीस कशी आली या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. केरळच्या पथनामथिट्टा जिल्ह्यात एका दलित खेळाडूवर गेल्या 5 वर्षात 60 पेक्षा जास्त जणांनी लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्या पीडित मुलीच्या जबाबानुसार ती 13 वर्षाची असताना पहिल्यांदा तिच्यावर अत्याचार झाला. त्यानंतर ती सतत शारीरिक शोषणाला बळी पडत राहिली. या प्रकरणासंदर्भात आतापर्यंत 44 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी विदेशात फरार असल्याचं बोललं जातंय. पोलिसांनी त्यांच्यावर लुकआउट नोटीस जाहीर केली असून इंटरपोलच्या मदतीनं रेड कॉर्नर नोटीसही जाहीर करण्याची तयारी सुरू आहे अशी चर्चा आहे. आता हे प्रकरण इतक्या वर्षानंतरच आत्ताच कसं काय लक्षात आलं हा एक मोठा प्रश्न आहे. आता त्याचं कारण असं की पीडित मुलगी एका शैक्षणिक संस्थेत शिकत असताना खेळाडू म्हणूनही ती प्रशिक्षण घेत होती. तिच्या वागण्यात अचानक बदल होत असल्याची शंका तिच्या शिक्षकांच्या मनात आली. त्यानंतर त्यांनी बालकल्याण समितीला याबाबत माहिती दिली. समिती तिला समुपदेशन देत असताना गेल्या 5 वर्षात तिच्या सोबत घडलेल्या धक्कादायक गोष्टी समोर आल्या. पीडितेच्या म्हणण्यानुसार ती फक्त 13 वर्षांची असताना तिच्या मित्रानं पहिल्यांदा तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर त्यानं व्हिडिओ काढून मित्रांना दाखवला. तिचे व्हिडिओ तयार करून त्या व्हिडिओच्या आधारे आरोपींनी तिला सतत ब्लॅकमेल करून तिचं शारीरिक शोषण केलं. तिच्या घरातली परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. तिचे वडील पेंटर म्हणून काम करतात तर आई मनरेगा मजूर आहे. दोघेही सकाळी कामावर निघून गेल्यावर अनेक वेळा तिच्या घरातच तिच्यावर अत्याचार करण्यात आला. घराच्या आजूबाजूला राहणारे काही लोकही तिला अश्लील व्हिडिओ दाखवून तिच्यावर अत्याचार करायचे. ब्लॅकमेल करून तिचं शोषण करण्याचा दुर्दैवी सिलसिला पुढे सुरूच राहिला. याही पेक्षा धक्कादायक गोष्ट म्हणजे ती खेळाडू असल्यामुळं अनेकदा ती जेव्हा प्रशिक्षण घ्यायला शिबिरात जायची तेव्हा कोच आणि सहकारी खेळाडूंनीही तिच्यावर बलात्कार केल्याचं समोर आलंय. आतापर्यंतच्या तपासात असं देखील समोर आलेलं दिसतंय की अनेक आरोपी ह्या मुलीला पथनामथिट्टा इथल्या एका खासगी बसस्थानकावर भेटत होते. त्यानंतर तिला वेगवेगळ्या ठिकाणी वाहनात नेऊन ती तिच्यावर अत्याचार करायचे असं पोलिसांनी सांगितलंय. दुसरी गोष्ट म्हणजे तपासात असंही आढळून आलंय की मागच्या वर्षी ही मुलगी 12वीत शिकत होती तेव्हा तिला इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळखणाऱ्या एका तरुणानं रन्नी येथील एका रबर मळ्यात नेऊन तिथं 3 मित्रासह तिच्यावर बलात्कार केला.
पीडितेकडे स्वतःचा मोबाईल नव्हता, त्यामुळे तिच्या वडिलांच्या फोनचा वापर या सगळ्या घटनेत झालेला दिसतोय. तिने वडिलांच्या फोनमध्ये अनेक आरोपींचे नंबर सेव्ह करून ठेवले होते. पोलिसांना तिच्या डायरीत काही आरोपींची नावं आणि तपशीलही सापडले असल्याचं बोललं जातंय. पीडित मुलीने दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 40 पेक्षा जास्त आरोपींची ओळख पटली असून त्यांच्यावर पोक्सो आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपींपैकी काही तिचे क्लासमेट, प्रशिक्षक तर काही घराजवळ राहणारे पुरुष आहेत अशी माहिती पुढे येते. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करून सगळ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन विशेष तपास पथक तयार करण्यात आले. पथनामथिट्टा DSP PS Nandakumar यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाची सखोल चौकशी चालू आहे. आतापर्यंत 30 स्वतंत्र FIR नोंदवण्यात आले असून पोलिसांनी 44 आरोपींना अटक केली आहे. त्यातले 2 आरोपी विदेशात पळून गेले आहेत. त्यांच्यावर लुकआउट नोटीस आणि रेड कॉर्नर नोटीस जाहीर करण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत. तसंच पीडित मुलीने पूर्ण माहिती दिलेली नसून पूर्ण माहिती मिळाल्यावर यातले अजून आरोपी बाहेर येऊ शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जाते. अनेकदा अत्याचार झाल्यावर नेमकं काय करावं हेच माहिती नसतं. बऱ्याच प्रकरणात तर आई वडिलांनाही काहीच माहिती नसतं. कधी भीती तर कधी अज्ञान बलात्कार करणाऱ्या या सैतानांना ताकद देत असतं. त्यामुळे वेळीच कठोर निर्णय घेऊन तक्रार दाखल करणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता? या प्रकरणाचं पुढे काय होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.